असे मोकळं आणलेले दोन दोन.
काय झालं का?
अंगाला उजळ वाटतात ते.
नमस्कार, मी Priyanka more. आज आपण गप्पा मारत मारत नाश्ता बनवणार आहोत. आवाज येतोय का माझा?
हो, येतोय ना.
नमस्कार, मी Priyanka more. आज आपण गप्पा मारत मारत नाश्ता बनवणार आहोत. आवाज येतोय का माझा?
हे असं उजळ
चला तर मग आज आपण नाश्ता बनवूया गप्पा मारत मारत. आणि सगळ्यांना मला thank you म्हणायचं आहे की सगळ्यांनी मला खूप छान सपोर्ट केला आणि त्यामुळेच माझे 1000 कंप्लीट झालेले आहेत सबस्क्रायबर. त्याबद्दल thank you so much. आणि असाच मला सपोर्ट करत जा, व्हिडिओला लाईक करत जा आणि नक्कीच कमेंट करत जा. माझं आज खास लाईव्ह येणं त्यासाठीच होतं की सगळ्यांना मला thank you म्हणायचं होतं की मला खूप छान सपोर्ट केला तुम्ही मला आणि खूप लवकर माझे 1000 सबस्क्रायबर कंप्लीट करून दिलेले आहेत. चला तर मग आज आपण रेसिपीला सुरुवात करूया.
हे आमच्या
तर इथे आपण रेसिपीला तर आपण सुरुवात करणार आहोत. हाय संतोष. तर हे पोहे आपण भिजून घेऊया पाण्यामध्ये.
अगदी नॉर्मल धुवून घ्यायचे आहे, म्हणजे हलक्या हाताने ह्यांना धुवून घेतलेलं आहे. त्याच्या खाली एखादं हे ठेवू आणि पाणी नितळायला ठेवून घेऊ. असं व्यवस्थित व्यवस्थित निथळायला ठेवलं. आता आपण हे कांदा आणि हिरवी मिरची घेतली आहे, कोथिंबीर घेतली आहे, कढीपत्ता घेतलाय, याला आपण कट करून घेऊया आता.
याला.
हा प्रांजू किचन पोहे बनवणार आहोत आपण. तर
आता आम्ही
माय फेवरेट ताई, मला पण पोहे आवडतात. हो का? सगळ्यांच्याच घरी सहसा नाश्त्याला आठवड्यातून किमान 2-3 तरी वेळा. माझे पण चॅनल आहे. ओके प्राजू, मी नक्कीच पाहिल तुझं channel. Are you from? Prepare first, we are waiting. Okay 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 okay.
माझं राणा.
लागल लागल तुला. नाही, आणखीन नाही झाले. मी ॲप्लिकेशन दिले तर नाही झालं आणखीन. होईल मला वाटतंय, का तर माझं वॉच टाईम पण पूर्ण झालेला आहे आणि सबस्क्रायबर पण माझे पूर्ण झालेत आणि ॲप्लिकेशन पण दिले. तर ॲप्लिकेशन झाल्याच्या नंतर, ॲप्लिकेशन जेव्हा आपण देतो तेव्हा काय होतं की ते व्हेरिफिकेशन करतात की आपले कोणते व्हिडिओ छान आहेत, आपण कुणाचं कॉपी पेस्ट तर केलं नाही, असं व्हेरिफिकेशन होतं आणि त्यानंतर मग मॉनिटाईज होऊन जातो चॅनल. मी मूळची परभणीची, परभणी जिल्हा माहिती आहे का महाराष्ट्रामध्ये, आणि आता मी माजलगावमध्ये राहते.
माझे पण आहे मोनिटायझेशन. ओके, तुम्ही ॲप्लिकेशन केलं का? म्हणजे यूट्यूबकडून सर्व आपलं कंप्लीट झाल्याच्या नंतर एक ॲप्लिकेशन करायचं असते. ते ॲप्लिकेशन केलं की मग व्हेरिफिकेशनला थोडासा वेळ लागतो, म्हणजे साधारण 15-20 दिवस, एक महिना पण लागू शकतो व्हेरिफिकेशनला. हा, महाराष्ट्र. तुम्ही कुठून बोलता? कीर्थी. ओके, तुमचं मोनिटायझेशन झालंय का? Wash the onion. नाही, त्याच्यावरचं कवर काढून टाकल्याच्या नंतर मला नाही वाटत की ऑनियनला वॉश करण्याची गरज असते, म्हणून त्याच्यावरचं आपण एक पूर्ण लेयर काढून टाकतोय ना हे, त्याच्यामुळे don't with that daily 10 वाजता. Okay, black spot are there. हा, नाही नाही, बघ किती पूर्ण कवर काढून टाकल्याच्या नंतर त्याच्यावर काहीच ब्लॅक राहत नाहीये. ओके, किती तू कुठून बोलते? ओके.
पप्पा, तुम्हाला वडे करायला येतात.
हं? बरं कर.
Okay okay okay. मी पुढच्या वेळेस लक्षात ठेवल.
मी काय करू?
Okay, thank you. आणि सजेस्ट केल्याबद्दल पण thank you. Me next time नक्कीच धुवून घेईल ऑनियन. आणि ह्या कोथिंबीर, मिरची तर वगैरे धुवून घेतले ठेवलेलंच आहे. जेव्हा आम्ही मार्केटमधून आणतो तेव्हाच स्वच्छ धुवून ठेवलो. ओके.
आणि त्याला.
टाकतो मी. आम्हाला असं स्वयंपाक करायला जेवलं.
आता कोथिंबीर कट करून घेऊया. ती बाजारातून आणली तेव्हा स्वच्छ धुवून सुकवून व्यवस्थित डब्यात घालून ठेवलेली होती. आणि
आता मला कसं करायचं?
तुम्ही कुठून पाहता मला नक्कीच कमेंट करा आणि तुम्हाला सकाळी नाश्त्याला काय आवडतं हे पण मला नक्कीच कमेंट करा. काय काय आवडतं सगळ्यांना नाश्त्याला? आज संडे असल्यामुळे सगळेजण घरीच असतील ऑब्विसली. चला आपण आता फोडणी देऊन घेऊया. You are from Maharashtra? हो, मी महाराष्ट्रातूनच. Sunday chicken, oh <laughs> chicken nice, माझ्या हस्बंडला खूप आवडतं. चला तर आता आपण फोडणी घालूया. एक मिनिट. तुम्ही नाही का खात चिकन? नाही, मी नाही खात चिकन. माझ्या हस्बंडला खूप आवडतं पण मी नाही खात चिकन. मी मानुभाऊ पंथ माहिती आहे का? फक्त मी कृष्णाला मानतो, त्या पंथातली आहे आणि मला नाही पण आवडत नाही. आणि लहानपणापासूनच त्या कुटुंबात वाढली आहे, तर मग तिथे सहसा चिकन खातच नाही आहे. त्यामुळे मला पण फारशी काही आवड नाही चिकन खाण्याची. पण कधी कधी आमच्या घरी बनतं चिकन, कारण की माझ्या हस्बंडला आवडतं, त्यामुळे बनतं घरी चिकन. तर आता आपण फोडणी देऊया मस्त. थोडंसं सेट व्हायला वेळ लागतोय. सकाळी सकाळी खूप धावपळ असते प्रत्येकाच्याच घरी.
तर चला, पहिले यात आपण शेंगदाणे टाकून घेऊया. तेल व्यवस्थित तापलेलं नाही आहे. ताई, आमच्या चॅनलवर एकदम मस्त व्हिडिओ आहेत, तुम्ही वेळ की पहा. ओके, मी पाहिल. नॉनव्हेज ओके ओके, मी पाहिल आणि त्याची शेअर पण करेल <laughs> माझ्या हसबंडला, कारण की ते चिकन बनवतात आणि त्यांना खूप छान चिकन बनवता येते. त्यांना मी शेअर पण करेल की ते व्हिडिओ. तुम्ही पण चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अशा छान छान कमेंट केल्याबद्दल thank you. नॉनव्हेजमध्ये सगळ्यात जास्त काय आवडतं? शेंगदाणे.
तिथं आमच्या माजलगावला तंदुरी मटन फेमस आहे.
हा, काय म्हणतात माझे हसबंड, माजलगावला कंदुरी मटन फेमस आहे
इथं खूप मटन चालतं माजलगावमध्ये, बीड जिल्ह्यात.
सगळ्यात जास्त.
मच्छी मटन डॅम असल्यामुळं.
आणि इथे डॅम असल्यामुळे फिश खूप चलतात. Chicken tandoori, chicken tandoori,
chicken नाही, चिकन तंदुरी नाही चालत इथं.
chicken tandoori आवडते त्यांना, आवडते.
इथं बिर्याणी चालते खूप.
इथं बिर्याणी खूप चलते आणि दुसरं काय म्हणलं?
तंदुरी मटन.
तंदुरी मटन,
आणि खरडा एक चालतो इथं, खरडा, चिकन खरडा.
खरडा, चिकन खरडा. <laughs> मला वाटते मी पोहे बनवायले आणि चिकनवरच जास्त गप्पा व्हायल्यात आपल्या. <laughs>
आपण पोहे खायला
मटन तंदुरी फक्त महाराष्ट्रामध्ये भेटते. हो, मटन तंदुरी आणि त्यात माजलगावची खूप फेमस आहे.
आपण पिंपळगावला आलो
कधी आलात तर नक्कीच ट्राय करा
आणि आम्ही पिंपळगावला आलो.
आणि नक्कीच या टेस्ट करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये.
थांब ना, मला थांब
पोहे पण मस्त बनले आहे. हा, येता का खायला?
थांब थांब ना, मला बोलू दे.
का? हा, माझी स्वरूप बोलायली हा, ऐका.
ना मला वाटायला पाहिजे, आम्ही पिंपळगावला गेलो, तिथे एक हॉटेल दिसतंय ब्लू कलरचं, तिथं पोहेच असते.
हम्म. <laughs> तसा वास यायलाय का? बोरगाव मधल्या सारखा वास यायलाय का? ओके, जॉबसाठी अहमदाबादमध्ये आलात. मग मूळचे कुठले तुम्ही?
आम्ही जेव्हा गावाकडे जातो तेव्हा वाटेत जाताना, म्हणजे परभणीला जेव्हा जातो आम्ही तेव्हा वाटेत जाताना ना की बोरगाव म्हणून एक गाव आहे, तिथं फेमस पोहे आहेत. कुणी जर तिकडं परभणीकडचे असतील तर त्यांना माहीत असेल की बोरगावला किती फेमस पोहे आणि मस्त भेटतात. तर माझी सोरू म्हणतीये की आज आपल्या घरी त्या हॉटेलमध्ये जसा स्मेल येते तसा स्मेल यायला, म्हणजे पोहे छान होणार आहेत. अहमदनगर एकोणसा. हॅलो पिऊ, मला काही कळालं नाही तुम्हाला काय म्हणायचं आहे नेमकं. तर थोडीशी हळद टाकणार आहे. ए अगं अगं, पडशील, पडल ना, पडल ना, स्टँड स्टँड पडल पिलू. आणि थोडंसं मीठ.
हे पोहे बघा किती छान सजले.
ओके. ओय होय होय होय.
आज संडे म्हणल्यावर तिथे पोहे झाले.
स्टँड थोडंसं हलायलंय. मी एखाद्या दिवशी नक्की लाईव्ह येऊन दाखवल की मी शूट कसं करते ना. खूप स्ट्रगल करावं लागतंय, खूप शूट करायला मेहनत घ्यावं लागते, तेव्हा कुठे शूट होतं. मी यात साखर टाकणार नाहीये, का तर आम्हाला तिघांना पण यात साखर आवडत नाही, कारण तर तिखट तिखटच पोहे खूप छान लागतात. <laughs> सकाळी सकाळी सगळेच घरी असतील, पाहू शकता तुम्ही. आधी थोडेसे भिजत ठेवल्याने पोहे एकदम सुटसुटीत होतात. आणि गॅस कमी करायचा आणि काल बनवले होते. ओके. आज आमचं संडे असल्यामुळे आणि घरात प्रचंड कामं आहेत, दसरा काढणं चालू आहे, आता घट बसणार आहेत, घटस्थापना आहे, त्यामुळे दसरा काढायचा आहे, त्यामुळे सकाळी नाश्ता करायचा आहे पोह्याचा आणि मग दुपारी जेवण करायचंय मस्त. तर दुपारी तुमच्याकडे काय बेत आहे मला नक्कीच कळवा. आमच्याकडे तर चालू आहे की संडेचं डाळबाटी बनवायची आहे, ती पण भाजून. आम्ही आज सांबार बनवणार आहे. वा, इडली सांबार माझ्या स्वराला खूप आवडतं, स्वरालीला खूप आवडतं. चला, तुम्ही पाहू शकता पोहे किती मस्त झाले. तर जरा फोटो व्यवस्थित दिसणार का? <laughs> असे दिसायला अप्रतिम झालेले आहे. डाळबाटी आम्हाला पण खूप आवडते. हो, माझ्या हसबंडला पण खूप आवडते आणि आमच्या तिघांना पण खूप आवडते डाळबाटी. डाळबाटी खूप आवडते आमच्या तिघांना पण, आणि ती पण भाजून आवडते मस्त. तुपात भाजायची, आधी आरात भाजायची, पुन्हा तुपात बुडवायची. मस्त बनले. Thank you, thank you, thank you. चला आता आपण सर्व करूया पोह्यांना एका प्लेटमध्ये. मस्त या नाश्ता करायला येणार का? मी टेस्ट करून पाहते कसे झालेत तर. सोरू, चल नाश्ता करायचा. मस्त झाले. पुन्हा आपण लाईव्ह दर रविवारी आपण लाईव्ह येत असतो आणि दररोज आपण व्हिडिओ टाकत असतो आणि दर रविवारी पण लाईव्ह येत असतो. साधारण 9 ते 10च्या दरम्यान मी लाईव्ह येत असते, तर नक्कीच मला सपोर्ट करा. आणि आज खूप छान आपल्या गप्पा झाल्यात. मी नक्कीच तुमचे चॅनल जाऊन पाहील आणि सबस्क्राईब पण करल आणि त्याच्यातील जर मला व्हिडिओ छान वाटेल तर मी नक्कीच पाहिल आणि मेनली म्हणजे नॉनव्हेजचा व्हिडिओ नक्कीच पाहिल. लाईव्हचा फायदा होतो का? हो, ऑब्विसली होतो. जेव्हा आपल्याला गडबड असते किंवा घाई असते, जेव्हा तुम्ही लाईव्ह येता तेव्हा आपण वेगवेगळ्या लोकांशी बोलतो की आपल्या चॅनलवर काय चुकतंय आपलं, म्हणजे की आपण मगाशी पाहिलं की ते म्हणलं की ऑडियन्स स्वच्छ धुवून घ्या, असं चुका पण निघतात. आणि वेगवेगळ्या एरियामधले लोक जे आपले चॅनल पाहतात हे आपल्याला कळतं पण, त्याचबरोबर वॉच टाईम पण गृहीत धरला जातो आणि सबस्क्रायबर वाढण्यासाठी खूप मदत होते. म्हणजे वेगवेगळ्या लोकांपर्यंत आपलं इम्प्रेशन जातं आणि त्यातून आपल्याला आपण जेव्हा नेक्स्ट व्हिडिओ टाकतो तो पण व्हिडिओ त्या लोकांपर्यंत जातो. मग खूप आवडला तो व्हिडिओ तर तो चॅनलला सबस्क्राईब पण करतात. तर सबस्क्रायबर वाढण्यासाठी पण छान आहे लाईव्ह आणि त्याचबरोबर गप्पा मारण्यासाठी पण खूप छान आहे. आता तुमची आणि माझी ओळख झाली असती का बरं लाईव्ह जर आले नसते तर? मी माळी नाही, मराठा आहे मी. म्हणजे मी मगाशी मानुभाव पंथाचं म्हटल्यामुळं नाही, मी मी माझे मी मूळची मराठाच आहे. फक्त पंथ आम्ही जो माझ्या पंजोबाच्या पंजोबांनी स्वीकारलेला आहे, त्यांना खूप कृष्णाची भक्ती करत होते ते, त्यामुळे त्यांनी तो पंथ स्वीकारलेला आहे. तर चला आपण नाश्ता करूया. बाय. पुन्हा भेटूया आपण पुढच्या रविवारी, तोपर्यंत बाय. चला सगळेजण नाश्ता करायला या. हां, माळी समाजामध्ये खूप सारे आहेत जे की मानुभाव पंथ ज्यांनी स्वीकारलेला आहे. सहसा माळी समाजात खूप जास्त आहेत. पण नाही, आम्ही मराठा आहोत. मला पण खूप आवडतं. म्हणजे इकडे आम्ही विठ्ठलाची भक्ती करतो, माझ्या सासरी विठ्ठलाची भक्ती करतात, पण माही कृष्णाची भक्ती करतात. पण मी कॉम्बो आहे. <laughs> मी इकडं असले तर विठ्ठलाची, तिकडे गेले तर कृष्णाची, दोन्हीकडं पण. माझं एवढंच म्हणणं असतं की देवाच्या पाया पडणं म्हणजेच आपलं मन शांत करणं असतं. मग ते कोणत्या पण देवळात गेलात आणि कोणत्या पण देवाच्या जर पाया पडलात आपण तरी काही फरक पडत नाही, फक्त आपलं मन शांत व्हायला पाहिजे. ओके ओके, मी नक्कीच येईल. आता जेव्हा मी माझं काम आवरेल तेव्हा मी नक्कीच आता लगेच थोड्या वेळात पाहिल मी तुमचं चॅनल. ओके बाय. आता चला, आता नाश्ता करते मी. Bye bye. हो.
मम्मा, मी टिफिन खादा.